आणि आपल्याला या गुहेमध्ये जाता येतंय का बघूया मित्रांनो. आणि आतमध्ये वट वाघूळ पण आहेत, बघू शकता मित्रांनो. ही गुहा आत. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील चक्रेश्वरवाडी या ठिकाणी असलेले तेराव्या शतकातील म्हणजे आठशे वर्षापूर्वीचे एक प्राचीन मंदिर दाखवणार आहे. हे मंदिर एका तळ्यामध्ये आहे. मंदिराच्या आतमध्ये भगवान शंकर प्रकट झालेले आहेत. भगवान शंकराच्या स्वयंभू दोन पिंडी आहेत. ह्या प्राचीन पिंडी बघण्यासाठी अतिशय चांगल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या मंदिराच्या बाहेर जे तळे आहे, तळ्याच्या एका साईडला तीन प्राचीन गुहा आहेत आणि ह्या गुहा पाण्यामध्ये आहेत आणि त्या गुहेमध्ये पाणी आहे आणि आतमध्ये भगवान शंकराची पिंड आहे. अशा प्राचीन गुहा आपण आतमध्ये जाऊन बघायच्या आहेत. त्या गुहेमध्ये काय काय रहस्य आहे आणि आतमध्ये भगवान शंकराची जी पिंड आहे त्या पिंडीचे देखील दर्शन घ्यायचे आहे. आणि ह्या तळ्यामध्ये एक पाण्यामध्ये भगवान शंकराची पिंड आहे आणि त्याच्या साईडला एक नंदी आहे. त्या नंदीचा अर्धा भाग तुटलेला आहे आणि प्राचीन असा काळ्या पाषाणामध्ये बनवलेला नंदी आणि तिथल्या गुहा आणि ते मंदिर आज आपल्याला जवळ जाऊन बघायचे आहे. तर चला मित्रांनो, प्रवास करत पुढे जाऊया आणि तेराव्या शतकातील चक्रेश्वरवाडी इथे असलेले प्राचीन मंदिर बघूया. आता मी मंदिराच्या दिशेने पायऱ्या उतरत निघालेलो आहे. ह्या पायऱ्या उतरून मी खाली आलेलो आहे आणि या ठिकाणी प्राचीन शिवलिंग आहे बघा. हे एक आहे, या ठिकाणी एक आहे, हे एक आहे आणि हे एक आहे. आणि मंदिराच्या तिन्ही बाजूनी पाण्याचे तळे आहे आणि ह्या तळ्यामध्ये प्राचीन गुहा देखील आहेत. समोर एक गुहा आहे. ही गुहा, हे तळे हे तेराव्या शतकातील आहे. आणि हे मंदिर तुम्हाला दिसत असेल, हे मंदिराचे बांधकाम नंतर केलेलं आहे, पण आतमध्ये भगवान शंकराची पिंड आहे. अशा दोन पिंडी आहेत, त्या पिंडी पण प्राचीन आणि तेराव्या शतकातील आहेत. या ठिकाणी एक गुहा आहे. या गुहेमध्ये बघा कशी आहे ही गुहा आणि ह्या गुहेमध्ये भगवान शंकराची पिंड आहे आणि आपल्याला या गुहेमध्ये जाता येतंय का बघूया मित्रांनो. आणि आतमध्ये वट वाघूळ पण आहेत, बघू शकता मित्रांनो. ही गुहा आतमधून कशी आहे, ही प्राचीन गुहा आहे. आठशे वर्षापूर्वीची ही गुहा आहे आणि आतमध्ये भगवान शंकर साक्षात प्रकट झालेले आहेत. ओम नमः शिवाय. बघा मित्रांनो, ही प्राचीन गुहा आतमधून कशी आहे बघा.
बघितलं? आणि या गुहेमधून पाणी पण वाहत आहे. आणि वरती कशी आहे गुहा बघा मित्रांनो. आणखी पुढे आपण जाऊ शकत नाही कारण पुढे अंधार आहे. बघा मित्रांनो, अशा या प्राचीन गुहा आणि या गुहेमध्ये असलेल्या या भगवान शंकराच्या पिंडी बघण्यासाठी अतिशय चांगल्या आहेत. आता आपण या ठिकाणी असलेल्या आणखी दोन गुहा बघायच्या आहेत आणि त्यानंतर मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. मित्रांनो, स्वयंभू शिवशंकर मंदिराच्या बाहेर एक पाण्याचे सुंदर तळे आहे आणि या तळ्याच्या एका साईडला गुहा आहेत. ह्या प्राचीन गुहा आता आपण आतमध्ये जाऊन बघायच्या आहेत. त्या गुहेमध्ये जाण्यासाठी या तळ्यामधून आपल्याला त्या गुहेपर्यंत जावं लागणार आहे. तळ्यामध्ये भरपूर पाणी आहे. आता पाणी किती खोल आहे आणि त्या गुहेजवळ जाता येतंय की नाही हे देखील आपल्याला बघावं लागेल. पाणी कमी खोल असेल तर आपण त्या गुहेमध्ये जाऊया आणि आतून बघूया ह्या प्राचीन गुहा कशा आहेत आणि या गुहेमध्ये काय काय रहस्य आहे. बघू शकता मित्रांनो, हे तळे आणि तळ्याच्या साईडला असलेल्या ह्या प्राचीन गुहा आता आपल्याला बघायच्या आहेत. तर चला या पाण्यामध्ये उतरून या प्राचीन गुहा बघूया. मंदिराच्या बाहेर हे तळे आहे आणि या ठिकाणी पाणी जास्त खोल आहे, त्यामुळे मी एका साईडला दगड पकडून या गुहा बघणार आहे. बघा मित्रांनो, या गुहेच्या एका साईडला जे नक्षीकाम केलेलं आहे ते नक्षीकाम कसं आहे बघा मित्रांनो. आणि ह्या गुहा खूप प्राचीन आहेत. बघू शकता तुम्ही ह्या प्राचीन गुहा. आणि या ठिकाणी पाणी भरपूर आहे बघा. माझा पूर्ण गुडघ्यापर्यंत पाय आतमध्ये गेलेला आहे. आणि ह्या गुहा आतमधून बघा, या गुहेमध्ये जे नक्षीकाम केलेलं आहे खाली ते बघा. आणि या ठिकाणी एक नंदी आहे आणि नंदीचा वरचा भाग तुटलेला आहे. खूप प्राचीन नंदी आहे मित्रांनो. आणि ह्या गुहा तेराव्या शतकातील आहेत, म्हणजे आठशे वर्षापूर्वीच्या ह्या प्राचीन गुहा आहेत. आणि या गुहेमध्ये पाणी टपकत आहे. आणि समोर या ठिकाणी हे एक शिवलिंग आहे, पाण्यातील शिवलिंग, खूप प्राचीन हे शिवलिंग आहे. आणि समोर एक गुहा आहे, पण त्या गुहेमध्ये आपल्याला जाता येणार नाही, कारण या तळ्यामध्ये खोल जास्त पाणी आहे आणि इथून आपल्याला पुढे जाता येणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला दुरूनच ही तिसरी गुहा दाखवत आहे. बघा मित्रांनो, किती सुंदर हे तळे आहे. आता आपण ह्या मंदिरामध्ये जाऊन भोलेबाबाचे दर्शन घ्यायचे आहे. ओम नमः शिवाय, सांब सदाशिव, सांब सदाशिव, सांब सदाशिव. या ठिकाणी गणपती भगवान आहेत आणि या ठिकाणी भोलेबाबाच्या दोन पिंडी आहेत. स्वयंभू भगवान शंकर या ठिकाणी प्रकट झालेले आहेत. बघा मित्रांनो, किती सुंदर ह्या मंदिरामध्ये भगवान शंकराच्या पिंडी आहेत, बघू शकता तुम्ही. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, सांब सदाशिव, सांब सदाशिव. दर्शन घ्या, आम्ही दर्शन घेतलेलं आहे. मित्रांनो, आपण हे प्राचीन मंदिर बघितले, म्हणजे ह्या मंदिराचे बांधकाम नंतर केलेलं आहे, पण ह्या मंदिराचा जो इलाका आहे, ह्या गुहा आहेत, ह्या पाण्यामध्ये असलेली पिंड आहे, हा नंदी आहे, हे सर्व तेराव्या शतकातील आहे, म्हणजे आठशे वर्षापूर्वीचे हे सर्व आहे. या ठिकाणी तळे आहे आणि तळ्याच्या एका साईडला तीन गुहा आहेत. ह्या तिन्ही गुह्यापैकी मी तुम्हाला दोन गुहा जवळून आणि आतमध्ये जाऊन दाखवल्या, पण तिसरी गुहा या ठिकाणी आहे, ही तुम्हाला जवळ जाऊन दाखवू शकलो नाही, कारण या तळ्यामध्ये भरपूर पाणी आहे आणि पाणी खोल देखील जास्त आहे. त्यामुळे मी ज्या ठिकाणी जाता येते तिथंपर्यंत जाऊन ह्या गुहा तुम्हाला दाखवल्या. तर मित्रांनो, हे तेराव्या शतकातील आठशे वर्षापूर्वीचे मंदिर मी तुम्हाला आज दाखवले, भोलेबाबाच्या पिंडी दाखवल्या आणि दर्शन देखील घडवून आणले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.